नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत दिवाळी फराळ विशेष चिरोटे कसे बनवायचे. आजपर्यंत तुम्ही चिरोटे बऱ्याचदा केले असतील, पण या पद्धतीने कधीच केले नसतील. अगदी कमळासारखे फुललेले, मोजता येणार नाहीत इतक्या लेयर्स असलेले, तोंडात टाकताच विरघळणारे हे चिरोटे तर कसे बनवायचे यासाठी recipe अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आता चिरोटे बनवण्यासाठी इथे आपल्याला लहान लहान गोळे करत बसण्याची अजिबात गरज नाही. तर काय आहे ही सिक्रेट पद्धत, यासाठी recipe शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका बाउलमध्ये एक वाटी मैदा घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला अगदी किंचितसं असं मीठ घालून घ्यायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर इथे आपल्याला यामध्ये गरम तेलाचे 3 ते 4 चमचे मोहन घालून घ्यायचं आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने 3 ते 4 चमचे गरम कडकडीत तेलाचे मोहन इथे आपण यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीला इथे आपल्याला हे थोडंसं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं थंड झाल्यानंतर इथे आपण हाताच्या साहाय्याने हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. हे तेलाचे मोहन आपल्याला या पिठाला चांगले चोळून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले चोळून घ्यायचं आहे. यानंतर गरजेनुसार पाण्याचा वापर करत इथे आपल्याला याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. अगदी खूप घट्टही नाही किंवा अगदी खूप पातळही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे.
तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. तर इथे आपण याचा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि यावरती झाकण ठेवून एक 10 मिनिटांसाठी हे असेच साईडला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत इथे आपण साखरेचा पाक तयार करून घेणार आहोत. आता ज्या कपने आपण मैदा घेतला त्याच कपने इथे आपल्याला एक वाटी साखर घ्यायची आहे आणि या साखरेमध्ये पाणी आपल्याला इतपतच घालायचं आहे की ही साखर जी आहे ती पाण्यामध्ये पूर्णपणे बुडली जाईल. आता पाहू शकता तुम्ही, ही साखर या पाण्यामध्ये पूर्णपणे बुडलेली आहे. आता इथे आपल्याला ही साखर या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. एक 2 ते 3 मिनिटांनंतर लगेचच ही साखर पाण्यात छान अशी विरघळून जाईल. याला एक छान अशी उकळी आलेली आहे. या पद्धतीने पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर गॅसचा फ्लेम इथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका साईडला हे आपण ठेवून देणार आहोत. यानंतर इथे आपण साठा तयार करायला घेणार आहोत. साठा तयार करण्यासाठी इथे आपल्याला एक पसरट अशी प्लेटच घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला एक 5 ते 6 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या चमच्याने आपण कॉर्नफ्लॉवर घेतले त्याच चमच्याने इथे आपल्याला एक 3 ते 4 चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथे आपल्याला साजूक तुपाचाच वापर करायचा आहे. आता इथे मी एक 4 ते 5 चमचे साजूक तूप घेते. आता यानंतर इथे आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करत असताना इथे आपल्याला या पद्धतीनेच मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला हे तूप आणि कॉर्नफ्लॉवर हे या पद्धतीने फुलवून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने लोण्याचा गोळा तयार होतो त्या पद्धतीने इथे आपल्याला हे हलकं असं करून छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एक 4 ते 5 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे हे क्रीमी टेक्स्चरमध्ये छान असं साठा तयार झालेला आहे. आता आपल्याला हा तयार करून घेतलेला साठा एका साईडला ठेवून द्यायचा आहे. इथे हा मैदा सुद्धा छान असा भिजलेला आहे. आता आपण या मैद्याचे गोळे तयार करून घेणार आहोत. एक 10 मिनिटांपर्यंत इथे आपण हा मैदा चांगला भिजवून घेतलेला आहे.
त्या अगोदर इथे आपण हे थोडंसं मळून घेणार आहोत आणि या पद्धतीने याचे 4 भाग इथे आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. एका वाटी मैद्याचे इथे आपल्याला कमीत कमी 4 गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता हे गोळे आपण या पद्धतीने तयार करून घेऊयात. तुम्ही जर recipe इथपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे चारही गोळे तयार झाल्यानंतर इथे आपण हे गोळे लाटून घेणार आहोत. अगदी पातळ अशी पोळी इथे आपल्याला याची लाटून घ्यायची आहे. इथे मी याची पातळ अशी पोळी लाटून घेते. तर पाहू शकता तुम्ही इथे आपण ही पातळ अशी पोळी इथे लाटून घेतलेली आहे आणि याच पद्धतीने बाकीचे सुद्धा तीनही गोळ्यांची इथे मी पोळी लाटून घेतलेली आहे. आता सुरुवातीला इथे आपल्याला एक पोळी यावरती ठेवून द्यायची आहे आणि यावरती आपल्याला आपण जो साठा तयार केलेला आहे तो साठा आपल्याला हाताच्या साहाय्याने छान असा पसरवून घ्यायचा आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला हा साठा या पद्धतीने छान असा पसरवून घ्यायचा आहे. आता साठा छान लावून झाल्यानंतर यावरती आपल्याला थोडासा मैदा या पद्धतीने भुरभुरून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा इथे आपल्याला यावरती ही मैद्याची दुसरी पोळी यावरती ठेवून द्यायची आहे आणि याच पद्धतीने इथे आपल्याला चारही पोळ्या एकावरती एक या पद्धतीने ठेवून घ्यायच्या आहेत. आता इथे मी चारही पोळ्या एकवरती एक ठेवून घेतलेल्या आहेत आणि साठा लावून यावरती पुन्हा एकदा सर्वात शेवटी पीठ भुरभुरून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला एका सुरीच्या साहाय्याने हे या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आता हे कट करून घेतल्यानंतर सर्वात मधली जी पट्टी आहे ती आपल्याला या पद्धतीने रोल करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही याला लेयर किती छान अशा आलेल्या आहेत आणि सर्वात शेवटी आपल्याला हाताच्या साहाय्याने हे या पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे आणि सर्वात शेवटी इथे आपल्याला थोडंसं पाणी लावून हे चिकटवून घ्यायचं आहे आणि याचप्रमाणे इथे आपल्याला हे सर्व गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता हे गोळे आपल्याला अगदी हलक्या हाताने लाटण्याने फक्त या पद्धतीने फिरवत राहायचं आहे. इथे आपल्याला तेल किंवा पिठाचा वापर करायचा नाही आणि याच प्रकारे इथे आपण बाकीचे सुद्धा सर्व चिरोटे तयार करून घेतलेले आहेत.
आता इथे तेल छान गरम कडकडीत झालेलं आहे. यामध्ये आपण हे चिरोटे तळून घेणार आहोत. चिरोटे तेलात टाकल्यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने इथे आपल्याला हे या पद्धतीने याच्या लेयर्स ज्या आहेत त्या छान अशा सोडवून घ्यायच्या आहेत आणि 1-2 मिनिटांनंतर इथे आपण हे पलटी करून घेणार आहोत. तर दोन्हीही साईडनी इथे आपण हे छान असं तळून घेतलेलं आहे. मस्त असे छान लेयर असलेले इथे आपण हे चिरोटे तयार करून घेतलेले आहेत आणि याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व चिरोटे इथे तळून घेतलेले आहेत. आता सर्वात शेवटी इथे आपल्याला आपण जो साखरेचा पाक तयार केलेला आहे तो साखरेचा पाक इथे आपल्याला थोडासा गरम करून घ्यायचा आहे आणि यावरती हा पाक आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हे चिरोटे नक्की ट्राय करून पहा. recipe आवडली असेल तर नक्कीच ही recipe आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. Thank you.